सहर्ष स्वागत करतो. मंडळी, आपले सहर्ष स्वागत आहे या Pune Property Views YouTube चॅनलवरती. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
जय जय पुणे.
भरपूर व्हिडिओ झालेले आहेत आणि भरपूर लोक बघू राहिलेले,
खरेदी बी करू राहिले,
खरेदी पण करू राहिलेले. पण मंडळी, आज या लाईव्ह मध्ये आपण जी चर्चा करणार आहे ना, खूपच स्पेशल असणार आहे, कारण की स्पेशल प्रॉपर्टी बद्दल स्पेशल लाईव्ह आपण केलेला आहे. आणि लाईव्ह मध्ये कुठली स्पेशल प्रॉपर्टी आहे, आता प्रॉपर्टी म्हणजे त्याच्यामध्ये बंगला येतो, फ्लॅट येतो, रो हाऊस येतो, इंडिव्हिज्युअल येतो, शे नाही नाही पण या आजच्या लाईव्ह मध्ये अशी एक प्रॉपर्टी तुमच्यासाठी हिरवीगार हिरवीगार प्रॉपर्टीच्या बद्दल आपण इथं चर्चा करणार आहे.
शेती आणि सोन्यापेक्षाही जास्त आपल्याला भाव देणारी अशी प्रॉपर्टी आहे.
मग हा आणि तुम्हाला माझ्या शब्दांचा अर्थ कळालंच असेल. शाहिदभाईचा मोबाईल खूप वाजतो
नंबरच दिलेला आहे टायटलला, त्यामुळे भरपूर लोक.
हा, आणि शाहिद भाऊला मला बोलायला <laughs> लय लागतं की सायलेंट करा, आणि लोक कॉलच करतात, कारण की दहा हजार रुपयाचा टायटलच बघून कॉल करतात. मंडळी, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलत असतो की आपल्या टायटलवरती नका जावा, खरी माहिती जी असणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम जिम्मेदारीने आमचंच असणार आहे. बघणारे जे लोक असणार आहे ते नुसतं टायटल बघून फोन केलं तर त्यांना काही कळणार नाही, पण जे संपूर्ण बघू राहिलेले व्हिडिओ ते लोक आवर्जून आपल्याकडे येतच राहतात, कारण की त्यांना खरं पाहिजे. आणि भरपूर लोक असे बोलत होते की आम्हाला इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने काही प्लॉट दाखवा, काही शेती दाखवा. तर इंतजार की घडिया खतम हो चुकी है, आपल्यासाठी आणलेली आहे डायरेक्टली अकरा लाखामध्ये दहा गुंठ्याची शेती. सगळी चर्चा असणार आहे. बघा, नवीन आल्या असाल तर आम्हाला फॉलो करा, आम्हाला जो सबस्क्राईबचा बटन आहे तो दाबा, लाईक करा आणि व्हिडिओला शेअर पण करा. कारण की बघा, एकट्यामध्ये माहिती ठेवून काय फायदा नाही होणार हो. आपल्या मित्रांमध्ये, रिलेटिव्हमध्ये पण करा, कारण की तुम्ही जे बघता तर ते Pune Property Views चॅनल बघतात आणि भरपूर अशी माहिती आपल्या व्हिडिओ किंवा आपल्या चॅनलच्या मदतीने किंवा आमच्या मदतीने तुमच्यापर्यंत पोहोचतच राहते. आता या शेतीबद्दल बोलायला गेलं तर खूप सारे वर्णन आहे.
बघा, ह्या शेतीचा फायदा काय होऊ शकतो? नुकसान, अहो नुकसान एक रुपयाचा नाही त्याच्यामध्ये. पेपर कसे काय होणार? तर थेट आपण दहा गुंठे तुमच्यासाठी आणलेली आहे आणि दहा गुंठ्याचे पेपर होणार नाही का सांगा मला. आणि जे माझ्या तोंडातून शब्द निघलेला आहे की अकरा लाखामध्ये थेट दहा गुंठे, तर तो शब्द मी माझा पाळणार आहे. आणि मंडळी आजची तारीख बघा, नाही तर तुम्ही बोलणार पाच वर्षानंतर ती अकरा लाखामध्ये दहा गुंठ्याची शेती द्या, तर होणार नाही. आता सध्याला जे आहे तेच तुमच्या समोर आहे, आजची तारीख आहे. हे लाईव्ह मध्ये बसून चर्चा. आता पाठीमागचे जे व्हिडिओ होते शाहिद बाबा आपण साडेतीन लाखाचे, तर ते कॉल आपल्याला येतात, तर आपण त्या लोकांना काय बोलतो, व्हिडिओची तारीख बघा मग बोला ती प्रॉपर्टी असणार का. आता ते साडेतीन लाखाचे प्लॉट सात लाखामध्ये विकायला आलेले
रिसेलला आहेत पण
रिसेलला, कारण की ते आपण विकत नाही, ज्यांनी घेतलेले त्यांनी जाहीर बात आहे एवढ्या वर्षामध्ये डबल फायदा तर त्यांना भेटणारच आहे, का कारण की जागेमध्ये नुकसान नाहीये.
शंभर टक्के. कारण की रस्ता झाला भाव वाढले. पहिले रस्ता थोडा खराब होता तर भाव कमी होते, पण आता सिमेंटचा रस्ता झाला प्लॉटच्या बाजूने तर भाव वाढला, त्याचा डबल रेट झाला. आता त्या लोकांना हप्तेही अजून भरपूर लोकांचे बाकी आहेत, तरीही तिथं रेट वाढत चाललेत वाढत चाललेत. ते एवढे आता ते नवीन आमच्या प्रोजेक्टमध्ये तेच लोक त्यांच्या पाहुण्यांना घेऊन त्यांच्या प- मित्रांना घेऊन येतात आणि एक गुंठा तरी किंवा अर्धा गुंठा का होईना बुक करूनच जातात. कारण की त्यांना माहिती आहे, आज इथं काही दिसत नसलं आणि इथं सगळं जर मोकळं दिसत असलं तरी उद्याचं हे भरलेलं शहर आहे. इथं आपला बंगला किंवा अर्ध्या गुंठ्यामध्ये घर असणं खूप गरजेचं आहे.
बघा मेसेज आलं, वाचा,
दहा हजार रुपये गुंठा पाहिजे
दहा हजार रुपये गुंठा. बघा बघा मंडळी, आता साहेब तुम्ही आले, मेसेज केला तर जरा ऐकून जावा. मी प्रतीक्षा ह्याच शब्दांची प्रतीक्षा करत होतो.
की तुमच्यापर्यंत उत्तर कसं पोहोचवावं, कारण की भरपूर लोकांचा हाच प्रश्न आहे आणि ही रिक्वायरमेंट आहे की आम्हाला दहा हजार रुपये गुंठ्याची जागा पाहिजे.
हा उत्तर कसं काय? पण शाहिद भाऊ जे हे विचार करतात की कमी रेटमध्ये आपल्याला भेटणार, तर ते लोक शंभर टक्के नाईन्टी नाईन पर्सेंट आणि एकशे एक टक्के फसतात ते लोक. कारण की फास घेऊन बसलेले आहे, फसवणारे लोक बसलेले आहे.
<laughs>
आणि आजूबाजूला बघा, माझे शब्द तुम्हाला टोचणार पण मी सत्य बोलतो, वाचा
लोकेशन शेअर करतो सर तुम्हाला, आमचा नंबर आहे तुमच्याकडे, व्हॉट्सअपला हाय करा. तुम्हाला शिक्रापूरचंही आणि आमचं केडगावचंही तुम्हाला लोकेशन जे अकरा लाखामध्ये दहा गुंठे
नाही, सगळं सगळं सांगतो, थांबा, सगळं सांगतो, सगळी माहिती देतो, तुम्ही जाऊ नका. काय होतं माहिती का, तुम्ही आता अर्ध मेसेज पर्यंत तुम्ही व्हिडिओ बघणार, बरोबर ना, मेसेज पर्यंत व्हिडिओ बघणार, त्यानंतर व्हिडिओ नाही बघणार, का, काय कळणार की कुठं दहा आणि हे दहाचं काय मतलब.
आले.
अहो सांगतो मी, बघा मी तुम्हाला काय बोलत होतो, फसवणारे लोक बसलेले डायरेक्टली दहा हजाराच्या गुंठ्याच्या हिशोबामध्ये विकतात. कुठं दोनशे मीटर, दोनशे किलोमीटर, दीडशे किलोमीटर. पण हा विका ना, काही प्रॉब्लेम नाही. एकर घ्यायला बसलेला माणूस, काही प्रॉब्लेम नाही. पण ती जागा कुठली असती, फॉरेस्टची जागा असती, इनामी जागा असती, महार वतन असती, आणि ते लोक रजिस्ट्रेशनला नेत नाही, रजिस्ट्रेशनला नेत नाही. पाचशे, हजार, पंधराशे, दोन हजाराच्या स्टॅम्प पेपरवरती जागा मांडून देतात. त्याला म्हणतात ते लोक पॉवर ऑफ अटर्नी. आता आपल्याला
आम्ही टाकलेले आहेत, आता तुम्ही टाकून बसा आणि तुम्ही एक दुसरं गिऱ्हाईक बघा ज्याच्याकडून तुम्ही त्याला देऊन तुमचे पैसे तो घेतो, त्याचे पैसे दुसरा घेतो, दुसऱ्याचे पैसे तिसरा घेतो.
हम्म
अशीच हे सायकल यांचं चालू राहतं.
हा
मग एक आला तर दुसरा, दुसरा आला तर तिसरा. तुम्ही गेले तर शंभर टक्के तुम्हाला कोणाला कोणाला तरी ते द्यायलाच लागणार. त्याला पैसे जर तुमचे काढायचे असतील तर तुम्हाला त्याला ते खरेदी करून द्यायला लागणार आहे. त्यामुळे तुम्ही त्याच्या मागं लागणार, काही तुमचे पैसे अडकलेले आहेत ते असेच व परत येत नाही.
पण पण ऐका ना, ह्याला केस करू शकत नाही, काय करू शकत नाही, हे फसवागिरी झालेली या लोकांची. पण मी जे सांगतो, संपूर्ण व्हिडिओ बनवतो आम्ही डिटेलमध्ये प्लॉटवरती जाऊन, ते सत्य असतो. आता मी जे तुम्हाला सांगणार तर ते तुम्ही शंभर टक्के नोट करून घ्या, लिहून घ्या, कारण की जे असणार आहे ते तुमच्यासाठी खूप महत्वाची माहिती असणार आहे. उगीचच दहा हजार, वीस हजार, पन्नास हजार किंवा एक लाख रुपयाच्या ह्याला बळी पडू नका. उगीचच आपल्याकडं हाय लाख रुपयाचं, पण त्याला पण सिस्टम दिलेला आहे. उगीचच टाइमपास मध्ये अर्थ नाहीये. उगीचच आपण ह्याच्यामध्ये करणार, उगीचच विचार करणार, उगीचच जाणार, जाणं येणं आणि आयुष्याचा जो मौल्यवान जो वेळ आहे तो देणं, तो वेळ परत येणार का? नाही येणार. मंडळी, विश्वास ठेवा, भरोसा ठेवा. आमचे पुणे प्रॉपर्टी व्ह्यू जो पण संपूर्ण व्हिडिओ बघतो ना, त्यांना संपूर्ण तंतोतंतोची माहिती भेटत असती. भले बसून व्हिडिओ असतात आणि बसूनच माहिती देऊ शकतो माणूस, त्या फील्डवर किंवा प्लॉटवर जाऊन बोलणं होत नाही. काही माणूस सांगू शकत नाही, कारण की तिकडे कस्टमर पण असतात, बऱ्याचशा गोष्टी नसतात, पावसा पाणी पण चालू असतं, कवा कवा उन्हामध्ये कॅमेरा पण चालत नाही, तर कसं काय रेकॉर्ड करायचं? म्हणून इथं शांत ठिकाणी आपण ऑफिसमध्ये बसून तुमच्या बरोबर डिस्कस करत असतो. आता बघा, हे जे दहा हजाराचं सांगत होते, तर तो दहा हजार जो आहे टोकन अमाऊंट आहे. आपल्याकडं चार लाख तीस वाली आहे, किंवा डायरेक्टली तुम्हाला अकरा लाखामध्ये दहा गुंठे शेती करायची आहे तर त्याला पण तुम्ही दहा हजार रुपये टोकन अमाऊंट देऊ शकतात. तुमची जागा बोला, तुमची शेती बोला, ते बुकिंग करू शकतात. पण मी तुम्हाला जे आज बोलणार म्हणजे जे दहा हजाराचं निघलं तर त्या जागेबद्दल सांगून देतो. पुण्यापासून पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे.
आणि मेन हायवे पासून तीन किलोमीटर आतमध्ये आहे आणि त्या जागेवरती आजूबाजूला थोडंसं डेव्हलपमेंट काही नाहीये. एम I D C तीन किलोमीटरवर आहे आणि काहीतरी एक आठशे पाचशे मीटरवर एक छुटपुट घर आहे, पण आजूबाजूला शेती आहे, लोक आहे तिथं. आणि या जागेचे संपूर्ण जे रेट आहे चार लाख रुपयाचे रेट ठेवलेले, पण आपल्याला नावावरती करण्यासाठी तीस हजार रुपये रजिस्ट्रेशनला लागणार आहे. तर मग विचार करा, दहा हजारामध्ये कसं काय जागा भेटणार आहे लोकांनी? हा, मी तुम्हाला बोलत असतो की व्हिडिओ बघत जावा, माहिती घेत जावा. मी बोललो तुम्हाला
आणि काहीच नाही समजलं तर फोन करत जावा. फोन करून क्वेरी सांगत
नाही, पण फोन करून तुम्ही हेच बोलणार की दहा दहा हजारला ती जागा द्या आम्हाला.
नाही भेटणार. आम्ही त्याची संपूर्ण माहिती तुम तुम्हाला व्हिडिओमधून नसेल कळाली तरी बी आम्ही तुम्हाला कॉल केल्यानंतर संपूर्ण माहिती देतो. कुठल्याही प्रकारचा आम्ही तुमचा फोन उचलत नाही किंवा तुम्हाला इग्नोर करतो असं कुठलीही प्रश्न गोष्ट नाही आहे.
आणि मोस्टली तुम्ही ऐका ना, फो फोन उचलत नाही किंवा फोन मिस करतो तर व्हॉट्सअप नंबर आहे दोन्ही, व्हॉट्सअपला मेसेज करा ना आणि शंभर टक्के तुम्हाला आम्ही उत्तर देणार आहे.
मेसेज करा, शंभर टक्के तुमचे क्वेरीज पूर्ण होईल.
आणि हे जे अकरा लाखामध्ये दहा गुंठे आहे, तर चला माझ्या बरोबर पुण्यापासून साठ किलोमीटर केडगाव चौफुला, बरोबर ना, मेन रेल्वे स्टेशन पासून एक सात किलोमीटर आहे. मेन जो सुपा हायवे आहे तिकडून दोन किलोमीटरला गाव आहे, शाळा आहे तिथं, तिथं लोकवस्ती आहे, शेतीला शेती जी आहे त्याला चिटकून घरं आहे. म्हणजे गावाच्या हद्दीमध्ये गावामध्ये ही दहा गुंठ्याची शेती थेट अकरा लाखामध्ये आहे. पण थांबा, गडबड करू नका. इथं बघा आपण काय कमिशन घेत नाही, त्यामुळं आपल्याला तीन हजार रुपयाचा चार्जेस द्यायला लागणार आहे स्टार्टिंगला. आणि ते चार्जेस का घेतो की बरेचसे पाठीमागे लोक आले, त्यांना काही ती जागा आवडली नाही, त्यांना पाहिजे होती शेती जी आहे पुण्याच्या अगदी जवळ पाहिजे होती आणि त्यांना ह्याच रेटनी पाहिजे होती, कोण देणार का? विचार करा, इथं घर बांधायला जागा नाहीये तर शेती या रेटमध्ये पुण्यामध्ये कुठं भेटणार? विचार करण्यासारखी गोष्ट आहे ही. पण आज साठ किलोमीटर आपण गेलं तर तिकडं ही शेती आपल्याला भेटणार आहे अकरा लाखामध्ये दहा गुंठे. आणि तीन हजार जे आहे ते तुम्हाला द्यायचे. का द्यायचे? की आपल्याला जायला भाडा भाडा तोडा नको का, त्यासाठी तीन हजार रुपये आपल्याला भरायची गरज आहे. आणि तुम्ही ती खरेदारी केली, तुमचा सात बारा आला, तुमच्या नावावरती झाली, तर तुम्ही बोलण्याच्या अगोदर आम्ही तुमचे तीन हजार रुपये परत करणार आहे, हे लक्षामध्ये ठेवा. पण तुम्ही खरेदारी नाही केली तर आम्ही साहेब ते तीन हजार रुपये देऊ शकत नाही, कारण की आपण गेलो, आपला वेळ तिकडं लागला, बरोबर ना, खर्च झाला तिथं आणि तीन हजारापेक्षा जास्त खर्च होतो, हे लक्षामध्ये ठेवायला पाहिजे.
खर्च होणार आहे.
आणि ह्यामुळं तिकडं तीन हजार रुपये चार्जेस ठेवलेले आणि स्पेशली दहा हजार रुपये बुकिंग द्या तुम्ही. आणि ही अकरा लाखामध्ये थेट दहा गुंठ्याची शेती.
तुमच्या तारखेला त्या तारखेला तुम्हाला रजिस्ट्रेशन करून सात बारा खरेदी खत सर्व काही करून देणार आहे.
हा
जागेचा ताबाही तुम्हाला देणार आहे. त्यामुळं तुम्ही कुठल्याही गोष्टीचा हे संकोच करू नका. जे बी काही प्रश्न असतील शंभर टक्के व्हॉट्सअपवर कॉल करा, मेसेज करा.
बिलकुल. आणि ह्याचा जो लोकेशन आहे तर कळलं असेल तुम्हाला की केडगाव चौफुला, पुणे सोलापूर रोड आणि केडगाव चौफुल्याहून म्हणजे रेल्वे स्टेशन पासून सात किलोमीटर सुपा रोडवर, दोन किलोमीटर आतमध्ये गावामध्ये. ओके. आणि जो जो प्लॉट जो म्हणत होते आपण तर तो कासारी फाटामध्ये आहे, बरोबर ना? पुणे रेल्वे स्टेशन पासून पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे. आणि बघायला गेलं चार लाख तीस हजाराचे रेट दिलेले आहे. दहा हजार रुपये तिकडं पण बुकिंग अमाऊंट तुम्ही देऊ शकतात, ते प्लॉट खरेदी करू शकतात. बाकीचा जो असणार आहे एक लाख तीस किंवा फिफ्टी पर्सेंट बाकीचा ई एम आय तुम्ही पेडा किंवा कॅशमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असाल तर भरपूर डिस्काउंट भेटणार आहे.
डिस्काउंट घेऊन.
मंडळी, व्हिडिओ आवडला, माहिती आवडली, काय प्रॉब्लेम नाही. नाही पण आवडली माहिती तर काय प्रॉब्लेम नाही, कारण की आपल्या मनासारखी दहा हजाराची जागा नाही भेटली इथं. इथं जे आहे ते सगळं दाखवलेलं आहे खऱ्या ह्याच्यामध्ये, बरोबर ना? माफ करा जे काही शब्द तुम्हाला दिसले किंवा मी बोलला असेल, पण मी जे बोललो ते सत्य आणि खरंच बोललेलं. विश्वास ठेवा किंवा नका ठेवा, काही प्रॉब्लेम नाही. पण या रेटमध्ये, याच भावामध्ये तुमच्यासाठी ही प्रॉपर्टी उपलब्ध आहे. आता खरेदी केलं तर पुढं आपल्याला फायदा शंभर टक्के होणार आहे. मी कासिम शेख जे बघत होते, जिथं बसलेले आहे तेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज आहे. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
जय जय पुणे.